नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज काढली बघा आपण एक 125 पेंडी, 125 पेंडी काढली आज नेला. उद्या रविवार फलटणचा बाजार, तर उद्यासाठी काढलेली आहे. हे बघा एक सारा काढला आता. कोथिंबीर लावलेली कडून, कोथिंबीर पण हिरवीगार मस्तपैकी आली आहे. आणि भाजी पण आपली हिरवी हिरवीगार लसलशी चार आली, पण दरवाज कमी आहे. पण असू द्या, ठेवून तरी काय करायचे, टाकायची विकून काय पाच सहा सार आहे तर मग टाकायचे आता विकून. केली सुरुवात बघा. काल पाणी दिलं, काल एवढी वाढली नव्हती, मी व्हिडिओ काढलं तुम्हाला दाखवलं मी भाजी. काल एवढी वाढली नव्हती, पण आता रात्री पाणी दिलं की भरभरच वर आली. लय कणकण वाटते भाजी बरं का तशा. तर आज काढली मग.
चला पोरा.
दादा चल. तर आता झाली काढून, आप्पा गेले घरी घेऊन. आता घरी जाऊन धुवायची या. तोपर्यंत म्हणलं व्हिडिओ चालता जाता काढावा आणि आपलं गावाकडचं वातावरण दाखवावं, हे का नाही. मस्त आहे बघा, एकदम फ्रेश आणि शिरवाळ पडले, भारी दिसते एकदम. पिल्लू माझा बघा किती छान खेळतोय रानात. पिल्लूला भारी वाटतं का नाही तुला रानात? हो र, शाळेत जायला नको वाटतं आहे का नाही? शाळेत जायला नको वाटतं आहे ना? आणि रानात भारी वाटतं आहे का नाही? हा, शाळा शिकायची नाही ना?
नाही.
काय वाटतं का बोला बरं तुला? अरे रानात नाही काम करायचं, शाळा शिकायची, साहेब व्हायचं.
ना.
<laughs> पिल्लूला माझ्या शाळेचा नाद नाही रे देवा, काय माहिती कसं व्हायचं. <laughs> त्याला रानातच का सारखं येऊ वाटतंय. चला चला चला. कोथिंबीर हाय घरी, काल तर नेलती मी, त्याच्यामुळे आता काय नाही घेत. हाय घरी ताजी ताजी कालच नेलेली मी, डब्यात भरून ठेवलेली फ्रीजमध्ये. आणि आज मग काय न्यायची नाही गरज. आता एवढी काय सरणार नाही कोथिंबीर, सगळ्या वरंब्याने लावलेली मी कोथिंबीर. आता काय करायचं, उद्या विकायला द्यायची काय 5-25 पेंडी राहिलेली, मग होईल घरी आपली खायला. एवढी काय आपल्याला जाणार नाही, सरणार नाही, म्हणून काय राहिलेली द्यावा लागल. चल की आता इथंच बसतो का कुठवर? उठ लवकर चल, अंधार पडतोय दादा, चल. बसले लब्बर गुंड त्या दगडाला. काय पण खेळ. चप्पल आणली होती का? चल मग लवकर. त्याला रानात घरी येऊ वाटाना, एवढं भारी वाटतंय रानात. पोरगी तर येत नाही सारखी रानात, कवा तरी येते, आज तर आलीच नाही. जाऊ द्या. साहेब वाटतं ते तिथं सारं भाजीचं पुढचं शेज टाकायला. आता ही शेज काढायचं चाललंय, परत तिकडं टाकले 2 शेज आहे ती आगं मागं. आणि आता इकडं बघा अजून सारं वाढायचं चाललंय पुढचं शेज टाकायला.
मला ते त्याला
काय ह्याचं लॉटरी सारखं असतंय, कधी घावतं कधी जातं.
मी त्याला पडला.
कशाला लावली लब्बर?
नाही.
माझ्याकडे कशाला देतोय? हातात धर, मी व्हिडिओ काढते. धर बाबा, धर की मग नंतर घेते मी.
नाही. नाही.
लब्बर गुंडळत बसले दगडाला, काय बी करतं. तर इथं चाललंय ह्यांचं तिसऱ्या शेजाची तयारी करायची, चाललंय सारं वाढायचं. लय नाद माणसाला ह्या भाजीचा पाल्याचा. <laughs> कस काय काय माहिती एवढा नाद आहे. कधी दर कमी जास्त होतं, पण आता आपलं कर्तव्य आपण करत राहायचं. आपल्याला आहे रानाचं आहे, पाणी आहे भरपूर, त्याच्यामुळे आपण सारखं काय ना काय करत असतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हा हाय ह्यांना नाद जरा भाजीचा ह्याचा, तर करते तर सारखं थोडं थोडं सारखं चालूच असतंय. आणि व्हिडिओ तर यायचं नावच नाही, किती दिवस झालं व्हिडिओच नाही त्यांच्यासोबत, सापडतच नाही तर व्हिडिओ तर काय करता सांगा. त्याच्यामुळं मग कसं का असं आता चाललंय, सारखं कामात असतं त्याच्यामुळे नाही सापडत व्हिडिओत. चला किंवा झालं का घरी, चला घरी, चाललंय काम त्यांचं. तर चला जाऊ द्या, आपण जाऊ घरी, ते येते ना मागणं. किती राहिले या इकडं का? बरं बरं असू द्या, जाऊ का मग मी? गाडी तिकडेच लावली लांब तुम्ही.
नाटक आली.
असू द्या, चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा सारवाडा चाललंय, पुढच्या शेजाचं तयारी चालली आहे. किती भारी दिसतंय रान. कशी जा आता खाली. <laughs> ह्यांना बोलायला नसते सवड, काय करता. असू द्या, मीच बोलते आमच्या बरं, ह्यांना जास्त आवड नाही बोलायची, बोलतच नाही तर.
ए कुणीकडे?
ते रस्ता काय गेलंय
मला माहिती आहे तिकडे गेलं असतं.
तर बघा पुढच्या शेजाची तयारी किती भारी दिसते आपलं रान, काळं काळं झार आहे का नाही. भाजी पण हिरवी हिरवीगार आली, दर नाही भाजीला. असू द्या, जाऊ द्या, कशी जाईल तशी जाईल. उद्या न्यायची भाजी, मग कळेल किती दर आहे. तर चला भेटूया आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.